सध्या लग्न सीझन अतिशय जोरात चालू आहे. त्यानिमित्तानं वेगवेगळे अनुभव येत असतात आणि अशाच एका अनुभवावर आधारित एक कविता मी आपल्या समोर सादर करणार आहे. खरं तर विवाह जमवण्या अगोदर अगदी काळजी काट्यानं विवाह मुहूर्त पाहिला जातो, परंतु अनेक वेळा ठरलेल्या मुहूर्तावर लग्न मात्र लागत नाहीत. मग का लागत नाहीत हेच या कवितेतून मांडण्याचा मी छोटासा प्रयत्न केला आहे. ऐका तर कविता. शुभ मुहूर्ताची वेळ झाली, पै पाहुणे झाले गोळा. शुभ मुहूर्ताची वेळ झाली, पै पाहुणे झाले गोळा. वर ओवाळणीसाठी मावळणी पंधरा सोळा. नवरदेव ज्याच्या खांद्यावर तो कापू लागला थरथर. नवरदेव ज्याच्या खांद्यावर तो कापू लागला थरथर. शेजारचा हळूच म्हटला, अजून थोडा धीर धर. आता वर ओवाळणी झाली पण वधू काय येईना. आता वर ओवाळणी झाली पण वधू काय येईना. तिची वाट पाहून पाहून सगळ्यांची झाली दैना. अखेर आली एकदाची ठुमकत मुरडत लाजत. अखेर आली एकदाची ठुमकत मुरडत लाजत. मंगलवाद्यांच्या गजरात मंचावर वाजत गाजत. गडबड गोंधळात मुहूर्ताची टळून गेली वेळ. गडबड गोंधळात मुहूर्ताची टळून गेली वेळ. मध्येच सत्कार मध्येच स्वागत चालला होता खेळ. आशीर्वाद देण्यासाठी खूप उत्सुक होते नेते. आशीर्वाद देण्यासाठी खूप उत्सुक होते नेते. आशीर्वाद कोणाला द्यायचे तेही वाचून सांगत होते. आशीर्वाद देण्यासाठी लागली एकेकाची रीघ. आशीर्वाद देण्यासाठी लागली एकेकाची रीघ. लोकांची आपसात चर्चा, घे उरकून आणि निघ. वधूवर सुद्धा थकले मंचावर उभे राहून. वधूवर सुद्धा थकले मंचावर उभे राहून. बळच हसत होते एकमेकाकडे पाहून. जे उपस्थित नव्हते त्यांच्याही वतीनं आशीर्वाद. जे उपस्थित नव्हते त्यांच्याही वतीनं आशीर्वाद. आशीर्वादाची संधी साधून केली दुकानाचीही जाहिरात.
आशीर्वादामुळे मुहूर्त जवळपास तासभर लांबला. आशीर्वादामुळे मुहूर्त तासभर लांबला. सकाळपासून आलेला पाहुणा जेवायचा सुद्धा थांबला. आशीर्वादाच्या निमित्ताने खरं तर यांची हौस भागली. आशीर्वादाच्या निमित्ताने खरं तर यांची हौस भागली, पण प्रथा बंद करण्याची चर्चा चांगलीच रंगली.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.